किती झाले आज आम्ही आमच्या पेडणे बार्देस ट्रक ओनर असोसिएशन प्रेसिडेंट अमिलीन शेटे तसे शे हे माझे सगळे मेंबर्स असतात ट्रक ओनर्स आयज आम्ही आमच्या ऑफिसान डेली प्रमाणे दर आमचे ऑफिसान मिटींग जाता आणि आमचे आयडेंटिफिकेशन म्हणून एक लोगो केला तो फक्त आमचे नीज गोयकार कोण आसा जे आमच्या बरोबर ठराविक लोक असा आम्ही दिला आणि ते आमचे सरास असे चालू आसा दिवस झाले एक वर्ष झाले विषय आमचा चालू तशेंच आयज कितें झाले हे खंयचो तरी भायलो मायग्रंट येयलो ऑफिसान आनी आपणाक लोगो जाय म्हण पडला लोगो जाय म्हणजे बाबा तूं खंय आसलो इतले दीस जाल्यार उरवा उतरी म्हणजे अशे आपूण आनी कोण तरी हे करून आनी कितें तरी दार बीन दुकाय म्हणजे दिना तुका लोगो आतां कित्याक ऑलरेडी आमचो म्हणल्यार टर्म सोंपलो मागीर म्हटलें पळोवया अशें म्हटल्या बरोबर तो दार दुखले भायर गेलो भायर गेलो आनी आमच्या भुरग्यांक गाडी मारपाक लागलो आनी थंय कितें कितें म्हणपाक लागलो मागीर तेंच्यांनी रोखपाचो प्रयत्न केलो तेन्ना एकमेकची आता पी झाली धुकले आज आमची स्वतःची ओन प्रॉपर्टी आमची ऑफिस तसेच थं आज एक लेडीज स्टाफ बसला जे बुरसे बुरशे गाडी आज हे मॅग्रंट भायले लोक येल्यात आज आमच्या गोयर नू आख्या आमच्या प्रत्येक व्यवसायाने हे अतिक्रमण केल्या चालू असा त्यांचे हे खरी बंद जाऊ गरज असा आम्ही दरवेळी जा त्या टायमार जवळजवळ एक वर्ष झाले आम्ही सी एम सराकडे उलया जायते रिप्रेझेंटेशनं दिला की हे सर हे बंद जाय आज आमचा धंदो आमच्याकडे उरलेलो ना आयज आमचो गोयकार जो आयज ह्या बिझनेस खिजनस आता तो खरी खरी धंदो करपाक मेळण ना हा इतकंच सरकाराकडे मागता की हे जे घाटी आज जय ते तुम्ही पहिल्यात आता पहिर ते म्हणतात आम्ही सरकार आम्ही निवडून हा म्हणतात आमदार आम्ही केला म्हटलं अरे तुमची गरज ना तुमकां खरेंच आमकां गरज ना तुमी चला जशें म्हाका दिसता पोर्तुगीज त्या टायमार धावडायला पण तसे आता ह्यांना या सगळ्या कडेन पोटले बांदून धावपची गरज आसा सो प्रत्येक गोयकारकडे मागता हे जे आज अतिक्रमण हे घाटी येवन हांगा करता हे तरी बंद जाय प्रत्येकान आज बाहेर सरपाची गरज असा कोणाचें काय हें गोय तुमचे नीज गोयकार म्हणून हे रावचे ना आणि कसल्याच धंद्यात ना वसपास पवचे आमचो आजपर्यंत तुम्हाला खबर असे सुशेगाद गोयकार म्हणून आज अजूनपर्यंत चलतं की सुशेगाद आहात कोण हांगा भायल्यान येला काम करता असू म्हणतात पाठ रे बरोबर आज हे करून करून हे तकलेर खानान खानार बसला आणि कानान मुत्ता पळय तसली जाल्ली आसा आयज आमची सो हेंका हाडले आम्हीच हेंका आज आणि कशें जालां हांव जर एकटो कोण तरी जाल्यार तो आता पयलो आपूण एकटो ये येता आपल्या दोन भरग्यां घेऊन येथे जल्ली असं धाकटुली कोणा कोणाकडे मागता जागो द्या आम्ही त्याचे कितें करता आम्ही चल आसू पाठ पडू लहान भरग्या दिव्या जागो रावानी ते रावानी म्हणून त्या झोपड्यात रावान रावून तो किती करता आपली जितली फेमिली असा सरावडींग मामाची आता काका सगळे कोण मामा गेल्या आणि कोण सगळे सगळे सगळ्यांक घेऊन तुम्ही येता त्या गा ज्या जाग्यावर तो रावता थंय एक आपली बस्ती तयार करता एक वाडो तयार करता म्हणून आयज ते म्हणतात नो आज ते किती म्हणतात आज आम्ही म्हणटा तुमचे आमदार जे कोणा आम्ही निवडून हाडटा त्यांच्या हे असे करून एका वाडो तयार करतात ते प्रत्येक ठाणे आपली वोट बँक करता सरकारन हेचेर खरोखर खूप जातीनिष्ठा लक्ष घालची गरज असा ने हे कसे हांगासर हे गोय म्हणून रावचे ना असं दिसता कारण हे अतिक्रमण भरपूरच झालं असं हे जातले असे दिसत सरकार जावपाक जाऊन जावपाक जाय जवपक म्हणून जर आम्ही हंगा नीज गोयकार गोयकार म्हणून जर आम्ही छाती ठोक सांगता म्हणून रावपाक जाय राहूक कर्नाटक आणि बिहार कर हांगासर सर हे प्रत्येक आयज मंत्री आमदार असा यांच्या विचार करपाची गरज करजी हा मागता आमचे माननीय सी एम प्रमोदजी सावंत यांच्याकडे आम्ही तुमच्याकडे रिप्रेझेंटेशन दिला जे तुम्ही गाडि ते आज रजिस्टर करता लिव्ह अँड लायसन लिव्ह अँड लायसनचे हे तुम्ही बंद करा हेचं त्रास फक्त ह्या ट्रकवाल्यांक आम्ही लास्ट जी मिटींग घेतली देव बोडगेश्वरच्या थंय त्यांना आम्ही मिटिंगेक सांगला त्यांना सरक मेळा रि रिप्रेझेंटेशन दिलेलं आसा आज पायलट म्हणून कोण काम करता आज गोंयकार रिक्षा घेऊन आसा टॅक्सी घेऊन रेंट कार रेंट बाईक आसा प्रायवेट बसीस आसा ट्युरिस्ट बसी आसा टॅक्सी आसा तसे आम्ही ट्रक आसा आमचे हे आयज हे कित्याक जाला हे वाडला कित्याक हेंचे तर तांकां सर्रासपणे हांगा ओपन हे दवरलेले आसा तुमी खंयसर रावात लिव्ह एन लायसनाचेर एग्रीमेंट करात आर टी ओन दियात गाडी घेयात तुमी वेवसाय करात हांकां वेवसाय करपाक दिवपाचो ना हे लोक खंय कित्याक येयले हांगासर काम करपाक गेले तेंच्यांनी आपले ज्या कामाक गेले ते काम करचे आयज गोयकारांच्या पोटार पाय दोवरची तयारी करची नची कारण हा प्रत्येक गोयकाराकडे मागता संबंध अखंड गोयभरच्या लोकांकडे मागता ह्या गोष्टीचा विचार जाय आणि आज सरपाची गरज पडतली बंद जात त्यांचे असोसिएशन असा त्यांच्यानी हे केले असे ऐकले हवे त्यांचे असोसिएशन असू त्यांचे किती असू आम्ही खंय असा आम्ही कर्नाटकात ना असा सो गोयचा अधिकार जो असा तो आमक असा आमक मेळपास जातो दुसरी गजल आज खाच्या एका मनशान सांगचे बाबा आपण कर्नाटकात सगळे विकला आणि हंगा येऊन गोयात स्थायिक झाला आणि गोयान व्यवहार करतात आणि बायले भायले भरग्यांची पटा भरता हेंचे सगळे घरां थंय आसा हांगाय राहतात ते थंसर वटी हांगासरय होटीक हंगा आज तुमकां सांगता लास्ट टायम ज्या टायमार कोरोना येयलो गोयकार त्या टायमार गोंयकार खंय गेलो कर्नाटकान वचून रो गोयकार रावलो पण हे लोक सगळे कर्नाटकान गेले रेल्वेन बसले आणि हंगासरले गोयकार काबा पिड्या मेले म्हणजे अर्दे आमचे हे झाले आणि परतून हे परतून येले हे सगळे जेन्ना क्लियर झाले पळय परतून येले पोटलो साटलो घेतले परतून येले ते ही त्यांची डबल गेम आज गोयकार आणि गोयकारा हांगा कसले फाटले फुडें महामारी सुद्धा येली न्हू जाल्यार गोयकार खंय वच शकना रावपाक जाय राव आणि मरपाक जाय सो सरकारान हेचेर जातीनिष्ठ विचार करून आम्हाला प्रत्येक गोयकारांना न्याय दिवपाची गरज आहे करता असताना मी धुकला आणि कोणा कोणाक धुकल जाल्यार त्या बोळान म्हणजे दुखला दुकलीचा एक बोळ जालो थंयसर मागीर तो गेलो आणि दिसता हांगा दिसत कितें जाल्यार खबर ना उपरांत त्याच्या उपरातलं सोमती येवन हांगा कंप्लेन देऊया आम्ही कंप्लेन दिल्या तेंच्या अगेन्स्ट तो एक पार्ट जालो पण हे आज परप्रांतीय लोक आज आमच्या आमच्या अन्नाचो घास आपण खावपाचो प्रयत्न करतात आज गोयकारांचा घास ते आपण प्रयत्न करतात आमच्या गोयकारांच जमनी ह्यांच्यांनी बळका बळकायल्यो सगळ्यो गव्हर्मेंट लँड किती असले पहिली गव्हर्मेंट लँड कम्युनिदार लँड म्हणटा आमचे गोंयकार असा कोण थंय एनक्रोच करपाक वचनासले ह्या लोकांनी आमच्यो जमनी बळकायल्यो हे लोक आमचे सगळे व्यवसाय यांच्यानी काबीज केल्ले आसात आज आज आमचे <coughs> ट्रान्सपोर्ट बिझनेस ट्रान्सपोर्ट बिझनेस सगळो तेंच्यानी बळकायलेलो असा हे लेबर म्हणून लेबराचे कॉन्ट्रेक्टर झाले सुपरवायजर झाले यांच्यानी सगळे आयज ट्रान्सपोर्ट बिजनेस एनक्रोचमेंट करून दवरलेली असा आणि सगळे इल्लीगली काम करतात हंड्रेड पर्सेंट हे लोक इल्लीगली काम करतात गाडयो त्यांचं सगळ्यांच्यो असतात त्यांना विथाऊट व्हॅलीड डॉक्युमेंट्स असतात त्यांचे पासिंग नसतात ते कशा कशा गाडयो खंयच्या तरी रेंट एग्रीमेंटाचेर बीन गाडयो रजिस्टर करतात आणि ते एकदा रजिस्टर झाले वेरिफिकेशन करून करना रेंट हो फक्त अकरा म्हयन्या खातीर व्हॅलीड आसता त्याच्या उपरांत तो मनीस ते आसा ना हेचो कोण व्हेरिफिकेशन करना पण त्यांचे पासिंग बिसी अशेच जाता फुडल्या फावटी परत त्याचे व्हरिफिकेशन काय नसतं तर ह्या परप्रांतीय ह्या खास करून ह्या लोकांचा आमक खूप त्रास जाता आणि त्यांचे स्ट्रिक्ट ॲक्शन घेऊची पडतली आणि हांव प्रत्येक गोयकाराकडे मागता प्रत्येक गोयकारान आपल्या आपल्या धंद्यांत आपल्या आपल्या व्यवसायान ज्या ज्या जाग्यार जा जा परप्रांतीय लोकांनी जर एनक्रोचमेंट केलेले असा प्रत्येकान आवाज उठोवचं आणि त्यांच्या विरुद्ध जर आवाज उठवचे ना हे आमचं प्रत्येक गोयकारच्या गोयपार पण हिसकावून बसतले आणि आमका काबार करून सोडतले एक सकाळी बाय लिहिलेली ती अॅग्रीमेंटाची गाडी त्याची ती म्हाका सांगता लोगो दी हांवें म्हटले लोगो जावचो ना कित्याक ती अग्रीमेटची गाडी न्हू म्हटले म्हाका म्हणटा जाल्यार धमकी द्या आपण खूप आमी आम्ही झगडो ना म्हटले किती ते कायदेशीर करूया हजेवसूनक्झापल केल्या आज तो झगडून गेला बायल सुद्धा झगडू येता मला दिस गोर्मेंटा रिक्वेस्ट करता ह्यांना सगळ्यांना त्यांच्या गावात रिटर्न धाडपचे आमचे आज धंद्याचे सारखे मधी इलेलेले आहात ते दादागिरी करता आम्ही केादािरी करणारी किती ते बऱ्या हेतून करता आम्ही आज त्यांना अश्य दिला सवलती असू जा गरीब तो तसे करून ह्यांच्या आज आमचा फायदा उठवला गोरमेंटाकडे रिक्वेस्ट करता की